सर्वांना जय जिजाऊ. जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही तुम्हाला जिजाऊ जन्माचा पाळणा म्हणून दाखवत आहोत.
लखुजी राजे माळसा पोटी, पाचवी कन्या चौघाच्या पाठी, जिजा जन्मली भाग्याची बेटी, जो बाळा जो रे जो. जिजा जन्मली भाग्याची बेटी, जो बाळा जो रे जो. रेणुका मातेला नवस केला, बहु पुण्याचा संचय झाला, बाळाच्या रूपे फळाला आला, जो बाळा जो रे जो. बाळाच्या रूपे फळाला आला, जो बाळा जो रे जो. रुक्मिणीचा वंश आलाय ओजा, यादव कुळात जन्मली जिजा, तिन्ही लोकात वाजल्या झांजा, जो बाळा जो रे जो. तिन्ही लोकात वाजल्या झांजा, जो बाळा जो रे जो. गोरगरीबाला वाटती दान, सरदाराला सुपारी पान, सगळ्या सोयऱ्यांना वस्त्राचा मान, जो बाळा जो रे जो. सगळ्या सोयऱ्यांना वस्त्राचा मान, जो बाळा जो रे जो. गंगाधर शास्त्री पंचांग सांगे, भवानी माता बाळाच्या मागे, शिव कुशीत होतील जागे, जो बाळा जो रे जो. शिव कुशीत होतील जागे, जो बाळा जो रे जो. माळसा माईला आनंद होई, लखुजी राजा उचलून घेई, म्हणे पुन्हा घरी जन्मली आई, जो बाळा जो रे जो. म्हणे पुन्हा घरी जन्मली आई, जो बाळा जो रे जो. सिंदखेडची इनामी माती, बुरुजान दिली निधडी छाती, डोंगर देतो हिरवी नाती, जो बाळा जो रे जो. डोंगर देतो हिरवी नाती, जो बाळा जो रे जो. गाई दारात सांडती धारा, बाळ खातसे चिऊचा चारा, वाहू लागला नवाच वारा, जो बाळा जो रे जो. वाहू लागला नवाच वारा, जो बाळा जो रे जो. दचकू लागला स्वप्नात काळ, दणानू लागले तीनही ताळ, रांगू लागले जिजाऊ बाळ, जो बाळा जो रे जो. रांगू लागले जिजाऊ बाळ, जो बाळा जो रे जो.
नमस्कार.